कवी शेषराव पिराजी धांडे यांचा मैलाच्या दगडाचा लिलाव हा कविता संग्रह, नवा कोरा कविता संग्रह माझ्या हातात पडला आणि मनस्वी आनंद झाला. या मित्राला लाख लाख शुभेच्छा. अतिशय दर्जेदार सघन असा हा कविता संग्रह आपल्या हातात आलेला आहे. काव्याग्रह प्रकाशन, विष्णू जोशी आमचे मित्र, त्यांच्या नजरेतून ही निर्मिती झालेली आहे. आणि कवी शेषराव धांडे यांचा हा पाचवा कविता संग्रह आहे. या कवीची दखल अख्ख्या महाराष्ट्राने घ्यावी. सातत्याने लेखन करणारा असा हा वाशिमच्या मातीतला एक कलंदर विद्रोही कवी, त्याची एक कविता मी या प्रसंगी वाचतो. आरसा तेवढा बघत जा अधूनमधून. मोठ्या झाडांच्या सावलीत बसल्याने होता येत नसते मोठं. मोठ्या झाडांच्या सावलीत वाढ खुंटते रोपांची, हे नैसर्गिक सत्य पचवायला शिकले पाहिजेत. कुणी ठेवला डोक्यावर हात म्हणून काही तो आभाळाला टेकत नसतो. अंधाराची कैफियत अंधाराची कैफियत सूर्याकडे घेऊन गेलो तर तो म्हणाला, मी अंधार बघितला नाही, थोडा घेऊन ये पुरावा म्हणून. एवढं मात्र खरं, वर्तमानाशी संघर्ष करताना कुणाला अशी करंगळी धरू दिली तरी चालेल, पण मनगट मात्र धरू देऊ नये. आरसा तेवढा बघत जा अधूनमधून, आरसा तेवढा बघत जा अधूनमधून. मित्रा, मनपूर्वक अभिनंदन.
Thank you, thank you.
Best लगड़ा.